बायबॅक बोलते.
नमस्कार, आमची प्रॉपर कंपनी सुरत गुजरात CK engineering वरून आहे. 2011 पासून आमची कंपनी स्थापित आहे. प्रॉपर आमचं प्रोडक्शन जे पण आहे ना ते ड्रोन, पत्रावळी, नाश्ता प्लेट, डिस्पोजेबल मशिनरीजचं आहे. आम्ही ऑल ओव्हर इंडियामध्ये मशिनरी सप्लाय करतो. याच्यामध्ये ड्रोन, पत्रावळी, नाश्ता प्लेट तुम्ही लाईव्ह बनवू शकता. ऑटोमॅटिकली मशीन आहे. याच्यामध्ये बॅक साईडला तुम्ही 6 रोल वर्किंग करू शकता. 6 रोलवरती ऑटोमॅटिकली एका पंचिंगला 6 प्लेट तुमची ॲट the time निघतीये. आमची कंपनी एक बायबॅक सिस्टम घेऊन आली, ज्याच्यामध्ये रेडी प्रोडक्शन बनवून तुम्ही मार्केटमध्ये सेलिंग करू शकता. हा फुल एक मार्केट सपोर्ट आहे आपल्या स्पेशल गावकऱ्यांसाठी की तुम्ही छोटा उद्योग घरी बसल्या बचत गटच्या लेडीज असतील किंवा घरी बसलेल्या फ्री महिला, ओल्डर एजेड माणसं, म्हणजे अर्थात वडीलधारे लोक पण हा बिझनेस घरी बसल्या सुरू करू शकता. कमी इन्व्हेस्टमेंट मध्ये जास्त प्रॉफिट आहे सर. 50,000 पासून स्टार्टअप आहे, 3 लाखापर्यंत इन्व्हेस्टमेंट आहे. घरी बसल्या आरामात 40 ते 50 हजार रुपये तुम्ही याच्यात इन्कम कमवू शकता. ऑटोमॅटिकली मशीन आहे. एक वेळा सकाळी स्टार्टअप केलं की सायंकाळपर्यंत मशीन स्टार्टअप सुरू राहतं. तुम्हाला फक्त एक वेळा पॅकिंग करायची आहे. आमची कंपनी फक्त एक स्पेशली तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करून देतीये. प्रॉपरली याच्यात तुमचं इन्व्हेस्टमेंट जास्त काही नाहीये, 3 लाखापर्यंतचं इन्व्हेस्टमेंट आहे. घरी बसल्या तुम्ही आरामात 40 ते 50 हजार इन्कम कमवू शकता. बनवलेला माल तुम्हाला कंपनीलाच रिटर्न करायचा आहे आणि कच्चा मालही तुम्हाला कंपनीच गायडन्स करून देणार आहे. आमचे ऑल ओव्हर इंडियामध्ये मशीन सप्लायज होतात, ऑल ओव्हर इंडियामध्ये होलसेलर आहेत जे तुम्हाला घरी बसल्या गृह उद्योग एक छोट्यातला छोटा सुरू करून देत आहे. हे छोटं सिंगल डाय मिनी डोना मशीन आहे. याच्यामध्ये तुम्ही स्पेशली फक्त ड्रोनच काढू शकता. पाणीपुरीचा बाउल आपण रेडी प्रोडक्शन ज्याला म्हणतो ते. याची 50,000 प्राइस आहे, बरोबर. याच्यामध्ये तुम्ही रेडी प्रोडक्शन मध्ये ड्रोन बनवू शकता. पाणीपुरीचा बाउल येतो, आमटीसाठी आपला बाउल लागतो. पत्रावळी मशीन देखील, याच्यामध्ये तुम्ही पत्रावळी पण बनवू शकता, ड्रोन पण बनवू शकता. फुल्ली ऑटोमॅटिक आहे, बॅक साईड रोल लागलाय, ऑटोमॅटिकली बॅक साईडने रोल पुढे येतो. आपल्याला फक्त बसल्या बसल्या पॅकिंगच करायची आहे. अगदी बचत गटच्या लेडीज सुद्धा घरी बसल्या सिंगल डाय मशीन म्हणून कमी इन्व्हेस्टमेंट मध्ये एक छोटा उद्योग घरच्या घरी सुरू करू शकता.
आम्ही या स्टॉलमध्ये 3 दिवसापासून आहेत, बरोबर. आजपासून स्टॉलला सुरुवात झाली आहे. कृषी प्रदर्शनाला तुम्ही भेट द्या नक्कीच. आपल्या अक्षय तृतीयापर्यंत बेस्ट ऑफर्स पण आहेत कृषी प्रदर्शनाचे. आपली प्रॉपर मॅन्युफॅक्चरिंग सुरत गुजरातची आहे, पांडेसरामध्ये CK industries करून आहे. कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही संपर्क करा 9909775046 ला तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तिथे तुम्हाला मशीनचे अजून काही एक्स्ट्रा डिटेल्स पाहिजे असेल एक्झिबिशन नंतर तर ती तुम्हाला तिथून प्रोव्हाइड होऊन जाईल. कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही संपर्क करा 9909775046.